वीज कर्मचाऱ्यांवर हल्ला कराल तर पोलीस कोठडीत जाल. मार्च महिन्यात वीज बिल थकबाकी वसुलीची मोहीम जोरात सुरू होईल. थकबाकी वसुलीसाठी अधिकाऱ्यांपासून कर्मचारी घरोघरी फिरतील. मात्र मागील काही महिन्यांपासून वीज कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर महावितरणनेही पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. दुसरीकडे थकबाकीमुळे वीज तोडण्यासाठी आलेल्या कामगारांवर हल्ला करणे महागात पडू शकते, तुरुंगवासही होऊ शकतो, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. वारंवार आवाहन करूनही वीज बिलांचा वेळेत भरणा न करणाऱ्या थकबाकीदारांचा वीज पुरवठा नियमानुसार खंडित करण्याची कारवाई सुरू आहे. थकबाकी वसुली न झाल्यास वीज पुरवठा खंडित करणे हे सुद्धा शासकीय काम आहे. अशा सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणे किंवा कार्यालयांची तोडफोड करणे आदी प्रकरणांमध्ये भारतीय दंड विधानाच्या विविध कलमान्वये शिक्षेची तरतूद आहे. अखंडित वीज पुरवठ्यासाठी वेळेवर बिले भरणे अत्यंत गरजेचे आहे, असे महावितरणचे म्हणणे आहे.